या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. सोलापूरमध्ये भीषण अपघात, सिमेंट ट्रक आणि दुचाकीची जोरदार धडक, महिलेचा जागीच मृत्यू. सोलापूर शहरातील पाणी टाकी परिसरातील संध्याकाळी सुमारे सहा वाजण्याच्या सुमारास एक भीषण अपघात घडलाय. दोन चाकी वाहन आणि अशोक लेलँड कंपनीचा सिमेंट ट्रक यांची समोरासमोर जोरदार धडक झाली. या धडकेत दुचाकीवरील महिला गंभीर जखमी झाली. उपचार दरम्यान तिचा मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच फौजदार चौकी पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. वाहतूक शाखेचे डीसीपी गौहर हसन आणि एसीपी सुधीर खिरडकर यांनी स्वतः घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आणि परिस्थितीचा आढावा घेतला. या अपघातात मृत झालेल्या महिलेचं नाव जयश्री अरुण जाधव, वय पंचेचाळीस, राहणार सोलापूर असं आहे. त्यांच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी असा परिवार आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. काही काळ वाहतूक देखील ठप्प झाली होती. दरम्यान अपघातानंतर ट्रक चालकानं वाहन थांबवून घटनास्थळावर मदत करण्याचा प्रयत्न केला की तो फरार झाला. याबाबत पोलिसांकडून चौकशी सुरू केली. फौजदार चौकी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपास पोलीस करतात. Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ऍसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kote's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.